हाय, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती. कसे आहात सगळेजण? मी मस्त आहे, आनंदी आहे. आणि हे पहा, उरलेल्या पोळ्यांचा मी चिवडा बनवत आहे. माझ्या मुलीला खूप आवडते. पोळ्या उरल्या की म्हणते, आई मला चिवडा बनवून दे. तर मी बघा हे पहिले हातानं बारीक करून घेतलं आहे आणि नंतर मिक्सरमध्ये फिरून घेते. एक बारीक टोमॅटो चिरून घ्यायचा मस्त, मीडियम साईजचा टोमॅटो घ्यायचा आणि एक कांदा पण घ्यायचा. कांदा कापून घ्यायचा बारीक. हा चिवडा खूप छान होतो, खूप टेस्टी होतो. एकदा नक्की असंच करून पहा, तुम्हाला पण खूप आवडेल आणि मुलांना स्पेशल खूप आवडणार आहे. हे बघा, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा आणि टोमॅटो, 2-3 हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत मी. आणि कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये 2 पळी तेल टाकलं आहे. तेल तापू द्यायचं चांगलं मस्तपैकी. तेल तापलं की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं सर्वात आधी. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये कांदा टाकायचा. हे बघा, मी कांदा टाकलेला आहे. आता कांदा चांगला परतून घ्यायचा मस्त, थोडासा म्हणजे थोडासा लालसर असा कच्चा थोडासा असा होऊ द्यायचा मस्त, जास्त पण नाही होऊ द्यायचा. थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे, सॉरी कढीपत्ता टाकला आहे आणि टोमॅटो टाकत आहे, तो पण टाकून घेते. थोडासा ठेवला पण तो पण टाकून घेते आणि हे मस्त होऊ द्यायचं. आणि हिरव्या मिरच्या पण टाकल्या आहेत चांगल्या त्याच्यात कापून, चांगलं होऊ द्यायचं हे. हे पहा किती मस्त झालेलं आहे. टोमॅटो चांगला शिजू द्यायचा त्याच्यामध्ये. थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट टाकत आहे मी. याने खूप चांगलं चिवड्याला चव येते. थोडंसं लाल तिखट टाकलंच पाहिजे चिवड्यावरती, खूप छान लागते त्यांना. आणि हे पहा, मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले पोळ्या. आणि मेन पॉईंट हा आहे की याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, एखादा कप, आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची.
याला चांगली उकळी आलेली आहे आणि या उकळीमध्ये हे पोळ्यांचं मिश्रण टाकून द्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही. त्यानं काय होते, चिवडा खरंच खूप छान होतो. चिवड्याला कोटिंग खूप जबरदस्त येते. 5 मिनिट वाफू द्यायचं. हे पहा किती छान झाला आहे चिवडा. माझ्या मुलीला खरंच खूप आवडते आणि तिच्यासाठी मी बनवला आहे स्पेशल. आणि वरून कोथिंबीर टाकायची. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे चिवड्याला. तुम्ही पण असाच बनवून बघा. आता मी गॅस बंद केला आहे आणि तिला देत आहे. कसा वाटला आहे माझा हा पोळ्यांचा चिवडा? तुम्ही पण असंच उरल्या की पोळ्या चिवडा बनवत जा, खूप छान लागतो. तर भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय.